मध्ये, माझ्या मुलींच्या मध्ये, माझ्या भगिनींच्या मध्ये मला पाहायला मिळत होता. आज तारीख आहे, मला वाटतं 10, किती तारीख आहे? 10, 7, 19 तारखेला रक्षाबंधन आहे. 17 तारखेला माझ्या कमीत कमी महाराष्ट्रातल्या 1.25 कोटी महिलांच्या खात्यामध्ये, बँकेमध्ये तुम्हाला जुलैचे 1.5 आणि ऑगस्टचे 1.5, 3,000 रुपये जाणार म्हणजे जाणार. तो कार्यक्रम आम्ही पुण्यामध्ये घेतोय. मी इथं सिन्नरला यायच्या आधी 3 दिवसापूर्वी माझ्याकडे फाईल आलेली होती हे पैशाची. 6,000 कोटीच्या फाईलवर मी सही केली, माझ्या माय माऊलीला मदत करण्याच्या करता केली. हे महायुतीचं सरकार आहे, ही आमची भूमिका आहे. त्याकरता आम्ही ह्या योजना तुम्हाला दिलेल्या आहेत. इथपर्यंत नाही थांबलो. काही काही जण टिंगल टवाळी करतात, काल पण कुठं केलं, मी त्याला उत्तरच देत नाही. त्यांचं त्यांना लकलाप. आम्हाला काम करायचं आहे, आम्हाला जनतेचा विकास करायचा आहे, आम्हाला माझ्या बांधवांना 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर मोफत वीज द्यायची आहे. आता इथून पुढं बांधवांनो, शेतकऱ्यांनो, बळीराजाओ, वीज बिल भरायचं नाही 7.5 हॉर्सपॉवर पर्यंत. इथून पुढचं भरायचं नाही, मागचंही द्यायचं नाही. मध्ये, माझ्या मुलींच्या मध्ये, माझ्या भगिनींच्या मध्ये मला पाहायला मिळत होता. आज तारीख आहे, मला वाटतं 10, किती तारीख आहे? 10, 7, 19.